नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूया Panjabi style smosa. त्यासाठी मी दोन कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी रवा घेतले घातलेला आहे, मग घातलेला आहे ओवा आणि तसंच हे तुपाचे तुपाचं मोहन. तुम्ही तूप, तेल, बटर, डालडा वापरू शकताय. मी तूप वापरलेलं आहे आणि मी हे अडीच चमचे घातलेलं आहे. आता आपण हे एकत्र करून घेऊया. आपल्याला मोहन अशी ही पिठाची मुठली होईपर्यंत आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही जर तेल किंवा डालडा वापरणार असाल तर त्याचं मोहन तुम्ही जे घालणार ते थोडंसं आपल्याला गरम करून घालायचं आहे. मी तर तूप वापरलेलं आहे, तुपाला आपण काय गरम करण्याची गरज लागत नाही. फक्त तुम्ही जर तेल किंवा डालडा वापरणार तर त्याला मात्र तुम्ही ते गरम कडकडीत असं त्याचं मोहन घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी जर बटरसुद्धा घातलं तरीसुद्धा तुम्ही चालेल, पण बटर आपल्याला गरम करायचं नाही आहे, असंच तुम्ही घालू शकताय. तेल किंवा डालडा तुम्ही याचं मात्र मोहन घालणार ते गरम करूनच घालायचं. आपल्याला मोहन इथपर्यंत घालायचं आहे ज्याची मुठली होईल इथपर्यंत. आणि आता आपण हे पाणी घालून घट्टसर मळून घेऊया. आता म्हणजे पाणी वापरणार ते थोडंसं बर्फाचं पाणी वापरायचं आहे आणि थोडं थोडंच वापरायचं आहे. आणि त्याच्याशी घट्ट अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, मी हे टाईट असं मळून घेतलेलं आहे. मी इतकं पाणी घेतलं होतं त्यातलं मला अर्धच पाणी लागलेलं आहे, अर्ध्याला एक दोन चमचे जास्त असं पाणी लागलेलं आहे. आणि आता मी हे मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला वीस ते पंचवीस मिनिटाला झाकून रेस्ट करायला ठेवूया. आता आपण समोसाबरोबर जी बाहेर चटपटीत लाल चटणी मिळते ती बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा कप गूळ आणि अर्धा कप पाणी घालून हे मेल्ट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालत हा चिंचेची चटणी, ही मी आधीच व्ह्यू शेअर केलेली आहे, त्याची सुद्धा तुम्ही रेसिपी बघू शकता. मी एकदमच करून ठेवते. आता ती या मी गुळामध्ये ॲड केलेली आहे, गुळाच्या पाकामध्ये. पाक म्हणजे आपल्याला पूर्ण पाक करायचा नाही आहे, फक्त तो मेल्ट करून घ्यायचा. आणि त्यामध्ये मी घालून घेतलेले गुळाची चिंच आणि गुळाची चटणी, एक चमचा मी सुंठ पावडर घेतलेला आहे, तसंच एक चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा. आणि आता आपण ही एकत्र करून घेऊया. मी ही कलरसाठी घात वापरलेली आहे. आणि यामध्ये घालून घेऊयात चवीप्रमाणे थोडंसं मीठ.
चिंचेच्या चटणीमध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळे मी थोडंसंच घातलेलं आहे. आणि आता आपण याला एक उकळी काढून घेऊयात. बघा, चटणीला आता ही बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी पाव चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याचं आपण ही स्लरी घालून घेणार आहे. बाहेरच्यासारखी अगदी ही छान होते, थिक आणि असं टेस्टी होते ही चटणी. आणि याची फक्त आपण एकच उकळी काढून घेणार आहे. हे बघा, उकळी फुटलेली आहे आणि आता आपली ही तयार आहे चटणी. गॅस बंद करून आता ही थंड करून घेऊया. चटणी झालेली आहे, आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी आपण मसाले थोडेसे घेणार. एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, तसंच एक चमचा मी जिरे घेतलेले आहे, तसंच एक चमचा मी धने घेतलेले आहे. आता हे आपण जाडसर वाटून घेऊयात. हे प्लस मोडवरती मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. बघा, जास्त आपल्याला पीठ करायचं नाही आहे, असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे ते भाजी खाताना छान लागतं. भाजी बघत भाजीसाठी मी कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालत जिरे. जिरे तडतडल्यानंतर आलं आणि मिरचीची पेस्ट घालून घेते दोन चमचे, आणि हे बऱ्यापैकी परतून घेऊया. आता त्यामध्ये हा मगाशी बारीक केलेला मसाला घालूयात. धने पावडर, धने, जिरे आणि बडीशेप ते मी मोठे दोन चमचे घालून घेते आणि ते सुद्धा आपण भाजून घेऊया. खमंग वास सुटेपर्यंत परतून घेऊया. आता हे खमंग परतून घेतलेला आहे. हा बटाटा मी उकडून त्याच्या फोडी करून घेतलेला आहे. हा अर्धा किलो बटाटा आहे. परतून घेऊया. घालून घेऊयात हा वाटाणा. तुम्हाला जर फ्रोझन मटार मिळाला तर तुम्ही फ्रोझन मटार घाला, जर नाही मिळाला तर तुम्ही हे माझ्यासारखे वाटाणे फुगत घालून शिजवलेले वाटाणे सुद्धा वापरले तरी चा-, चालतील. ते सुद्धा अतिशय चवीला छान होतात. शक्यतो फ्रोझन मटारच वापरा, त्यांनी अतिशय चव छान लागते. मला फ्रोझन मटार मिळाला नाही म्हणून मी हा वापरलेला आहे. आता त्यामध्ये घालत ही मिरे पावडर, एक चमचा मिरे पावडर आहे. हे घालत चाट मसाला. आता घालून घेऊ चवीप्रमाणे मीठ आणि आता हे एकत्र करून याच्यामध्ये घालून घेऊयात फक्त अर्धा वाटी पाणी आणि हे शिजवून घेऊयात. हे स्मॅश करतच आपण ह्याला एक वाफ काढून घेऊयात. आता यामध्ये घालत कसुरी मेथी. मी अगदी मोठा एक चमचाभर अशी कसुरी मेथी घेतलेली आहे बघा, आणि ती अशी घालून घेते. ती सुद्धा आपण एकत्र करून घेऊया. आणि यामध्येच घालत भरपूर अशी ओल ओली कोथिंबीर.
आणि याचे एक वाफ काढून घेऊया. अगदी हे पंजाबी स्टाईल होतात. आता हे तयार आहे आपलं फिलिंग. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. तर मी एका ताटात काढून घेतलेलं आहे बघा. तसंच आता आपलं कणिक पण मळून घेतलेले आहे, त्याचेसुद्धा आता आपण मी हे छोटे छोटे बॉल करून घेते. गोळा घेतलेला आहे आणि तो असा लंब असा लाटून घ्यायचा. तर मी हा लंब करून घेतलेला आहे आणि आता मधून हा असा कट करायचा. हे दोन भाग होतात. एका भागाला वरच्या पाणी लावून घ्यायचा आणि तो भाग असा चिकटवून घ्यायचा. असा आपल्याला हा पॉकेट करून घ्यायचा आणि यामध्ये आपण हे फिलिंग भरून घेणार आहोत. हे जे अगदी दाबून भरायचं. तसंच ह्या साईडला पण लावून घ्यायचं पाणी आणि हा असा बंद करून आपल्याला हे सगळं मिटवून घ्यायचं आहे. तयार आहे बघा. तसंच सेम दुसऱ्या भागाला पण मी असा पाणी लावून घेतलेला आहे. तो एकमेकांवरती ठेवून ह्याच्या कडा चिकटवून घ्यायच्या, जेणेकरून हे तेलामध्ये फुटणार नाहीत. यामध्ये फिलिंग भरून घेऊया. तसंच पाणी लावून घ्यायचं. सेम ही बाजू फोल्ड करायची अशी आणि ही एकमेकांवरती चिकटवून द्यायची. बघा, असंच मी बाकीचं करून घेते. मी तयार केलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल मी अगदी मध्यम आचेवरती ठेवलेलं आहे. आपल्याला याच आचेवरती तळून घ्यायचं आहे. मी आता हे मध्यम आचेवरती तळून घेते. कढईत बसतील तितके घाला. हे बघा, असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. बघा, हे झालेले आहेत. बाकीचे पण मी असे तळून घेते.
बघा सगळे मी तळलेले आहेत, एकाला सुद्धा वरून असे फोड आलेले नाही आहे. बघा अगदी छान बाहेरच्यासारखे कुरकुरीत असे झालेले आहे. तयार आहेत आपले बाहेरच्यासारखे क्रिस्पी खस्ता tasty Punjabi style samosa with लाल चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, तुम्ही पण करून बघा. आवडल्यास लाईक शेअर, नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.